मिठाई म्हटलं की सर्वांना आवडते, नको असं कोणी बोलू शकतच नाही. तर आज आपण मस्त सर्वांची फरमाईश पूर्ण करणार आहे आणि एकदम रसभरी मिठाई आपण बनवणार आहे. तर एंडपर्यंत बघत राहा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर्स, कमेंट करणं विसरू नका. तर अशाच रेसिपी बघत राहा झणझणीत चमचमीत. AIK चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पेठ्यापासून मस्त असे जबरदस्त आपण आजची पेठ्याची आपण रसभरी मिठाई बनवणार आहे. खूप सारी बनणार आहे. एका किलोमध्ये तुम्ही कमीत कमी 300 ते 400 रुपये किलोमध्ये घेऊन येत्या मिठाई. त्याच प्रकारे आपण घरीसुद्धा बनवू शकतो. तर एन्जॉय करा. तर मी घेतलेला 1 किलो पेठा बघू शकता, एकदम ताजा आणि व्हाईट आहे. तर आपल्याला याच्या सर्वात आधी याच्यावरची साल काढायची आहे. तर चला काढून घेऊ आपण. हे बघा, तुम्ही 1 किलो असा पेठा घ्यायचा आहे. या तुमच्या घरामध्ये जास्त मेंबर असाल तर जास्त घेऊ शकता. तर मी 1 किलो घेतलेला आहे आणि व्हाईट आहे. तर वरची आपल्याला ग्रीन पार्ट काढायचा आहे आणि आतमध्ये जे बीज आहे आपल्याला ते सुद्धा काढून घ्यायचे आहे. अशा चाकूने मधामध्ये मस्त चारी बाजूला आपल्याला एकदम ब्लॉक करून सर्व बीज काढून घ्यायची आहे. एकदम सोप्या पद्धतीने निघून जाते. मधातला गुदा जर काढला ना तर एकदम मस्त असा आपला पेठा तयार होणार आहे. अशा पद्धतीने चारू बाजूंनी आपल्याला मोकळं करून घ्यायचे आहे. तर मी करून घेते. बघा किती छान असा मस्त मधातला निघून जातो. त्यातला पार्ट मी काढून दाखवते फटाफट. हे बघा, छान मी मस्त असा बीज काढून घेतलेला आहे. आता आपल्याला ग्रीन पार्ट काढून घ्यायचा आहे. ग्रीन पार्ट थोडासा हार्ड राहतो, त्याच्यामुळे आपल्याला थोडा वेळ लागू शकते. तर कटर असेल तर तुम्ही कटरने सुद्धा कट करू शकता. मी चाकूनेच करणार आहे. तर आपल्याला याला 10 मिनटं लागतात फटाफट कट करायला. थोडी हार्ड राहते याच्यावरची आपल्याला साल, तर थोडा वेळ लागेल. तर फटाफट अशा पद्धतीने मी सर्व करून दाखवते तुम्हाला क्लीन. हे बघा, छान मी असा क्लीन केलेला आहे. अंदरचा आणि वरचा पार्ट दोन्ही काढून घेतलेले आहे. तर आपल्याला याचे मोठे मोठे पीसेस करायचे आहेत. तर मोठे पीस कशासाठी तर तुम्हाला दाखवते आणि याची कारणसुद्धा दाखवते. तर तुम्ही एंडपर्यंत बघत राहा. तर आता मी सध्या याला मोठ्या पार्टमध्ये 2 तुकडे करणार आहे. हे बघा, 2 असे मी 2 भागामध्ये डिवाईड केलेले आहे आणि याचेसुद्धा मला मोठे मोठे पीसेस लागणार आहे. तर हे कशामुळे लागणार आहे ते बघत राहा तुम्ही. तर जेवढे मोठे राहतील सुरुवातीला तेवढे मोठे चांगले आहेत. हे बघा, असे मी एका भागामध्ये 4 तुकडे केलेले आहे आणि एका भागामध्ये सुद्धा मी 4 तुकडे करून घेणार आहे मोठ्या पीसेसमध्ये. बघू शकता मस्त असे आपले 7-8 तुकडे झालेले आहे. आता आपल्याला या चम्मचने एकदम प्रिक करायचे आहे. प्रिक कसे करायचे आहे, डीपमध्ये करायचे आहे आपल्याला, एकदम वर वर अदर अदर करायची नाही, कारण की आपल्यामध्ये जसं आपण शुगर सिरप बनवणार आहे तर याच्यामध्ये गेला पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला एकदम डीपमध्ये करायचं आहे. मी दाखवते तुम्हाला स्टेप बाय स्टेप, पाहत राहा. हळूहळू करा, हाताला लागायचे चान्सेस राहतात.
तर याचा फरकसुद्धा मी दाखवणार आहे. तर हे बघा कशी छान असे मस्त अंदरपर्यंत चारही बाजूला आपल्याला जागा काहीच सोडायची नाही, एकदम एकामागे एक आपल्याला प्रिक करून घ्यायचे आहे. बघू शकता अशाच पद्धतीने करा, कारण की जराशी आपली रेसिपी इकडं तिकडं झाली तर सर्व बिघडून जाते मिठाई. तर आपल्याला स्टेप बाय स्टेप बनवायची आहे, तर पद्धतशीर पाहत राहा. हे बघा मी काहीच जागा सोडलेली नाही, आतून आणि बाहेरून सर्व बाजूला मी प्रिक केलेला आहे. पाहू शकता तुम्ही, एक डीपमध्ये करायची आहे, वर वर नाही करायची आपल्याला. हेच खास मिठाईची एक खासियत राहते. तर मी फरक दाखवते दोन्ही पार्टचा. हे बघा छान मस्त असा प्रिक झालेला आहे. आता याच्यामध्ये कसा ज्यूस राहते स्वतःचा, तर हे पहा मी प्रिक केलेले नाही, हे दबतसुद्धा नाही. आणि हे बघा तुम्ही मस्त याच्यामधून रिलीज होतो, याच्यामधून काहीच ज्यूस बाहेर निघत नाही, एक दोन थेंब निघेल. और आता हे पहा मी जे प्रिक केलेलं आहे किती सारा याच्यामधून ज्यूस आहे ते रिलीज होत आहे, बघत आहे तुम्ही. आणि कसं मस्त असा मऊ दबत आहे. हेच खासियत राहते की आपण प्रिक केलेलं आहे, हार्ड पार्ट काहीच दबत नाही, हे बघू शकता. तर अशाच पद्धतीने प्रिक करून घ्यायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळं मस्त अशी एकदम रसभरी मिठाई तयार होणार आहे. तर फरक पाहू शकता. तर अशा पद्धतीने मी सर्व प्रिक करून दाखवते तुम्हाला. तर दुसरीसुद्धा मी एक दाखवणार आहे तुम्हाला. तर पुन्हा एक वेळा पहा, एकदम डीपमध्ये करायची आहे, वरवर नाही करायची. आता लक्षात आलं असेल तुमच्या की आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे. तर हळूहळू करायचं आहे, कारण की कसं आहे की हाताला लागू शकते आपल्या. आणि जेवढा आपण प्रिक केलं ना तेवढी मिठाईमध्ये रस चालला जातो आपल्या सिरपचा. तर अशा पद्धतीनेच करायचं आहे. जर आपण याच्यावर अधर केलं ना तर आतमध्ये रस काहीच जाणार नाही आणि मिठाई आपली खाण्यालासुद्धा चांगली लागणार नाही. बघू शकता मी मस्त अशा पद्धतीने पूर्ण प्रिक केलेला आहे, काही जागा सोडायची नाही, एकामागे एक करायची आहे. जर आपण थोडी जागा सोडली ना तर ते हार्ड पार्ट राहतो, तो हार्ड नाही ठेवायचा आहे आपल्याला. तर चला अशा पद्धतीने मी सर्व तुम्हाला करून दाखवते. हे बघा कसा याच्यामधून मस्त असा ज्यूस बाहेर निघत आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. तर असेच स्टेप बाय स्टेप पाहत राहा. हे बघा मी सर्व जे पीसेस आहे त्याला प्रिक करून घेतलेलं आहे. आणि याला आता आपल्याजवळ असा घरुली काहीतरी जुगाड असेल तर आपण याच्यामधून मस्त पीसेस करू शकतो. जर तुमच्याजवळ लायटर असेल आपला तर गेलेलं लायटर, हा चांगलं लायटर खराब नाही करायचं आपल्याला. तर त्याच्यामुळं आपल्याला मस्त असे पार्टचे तुकडे करता येते एकदम. तर हे पाहू शकता तुम्ही. तर मी हे मस्त असा घरुली जुगाड लावलेला आहे. एक माझ्याजवळ पाईपचा तुकडा होता, मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे.
पाहू शकता मस्त असे गोल गोल आपले पीसेस येतात. तर लायटरनी बी खूप सारे असे पीसेस येतात, एकदम आपण चमचम मिठाई बनवतो ना तशा पद्धतीने. छान अशी मिठाई याच्या पाईपमुळं मस्त बनल्या जाते, नाहीतर मग एखाद्या वाटीने किंवा एखाद्या लायटरने खूप सेप मस्त घेतला जातो. तर अशा पद्धतीने आपण असे पीसेस करून घेऊ, त्याच्यामुळं कसे मस्त आपले असे मिठाईसारखे दिसणार आहे सर्व. बघू शकता फटाफट निघतात, काहीच असा वेळ लागत नाही, थोडीशी आपल्याला ताकद लावावी लागते. बघू शकता मस्त असे गोल गोल पीसेस निघतात लड्डूसारखे, पाहू शकता. तर तुमच्या घरामध्ये कोणत्याही साहित्य असेल कटर वगैरे तर त्याने तुम्ही करू शकता. किती फटाफट होत आहे पाहता, मस्त गोल आकाराचे. तर मस्त असा शेप येतो जेव्हा आपण बनवतो त्यावेळेस, आणि आपल्याला प्रिक करायची काहीच गरज नाही, आपण ऑलरेडी केलेलेच आहे पहिले. तर चला अशाच पद्धतीने सर्व बनवून घेऊ आपण फटाफट. हे बघा मी मस्त असे पीसेस केलेले आहे गोल गोल पाईपमुळे. हे मस्त घरेलू जुगाड आहे, तुम्ही कोणताही जुगाड लावू शकता घरामध्ये जे तुम्हाला आवडेल त्याने. तर हे आपण केलेले आहेत पाईपने आणि हे तुकडे करणार आहे आपण चाकूने. तर आपल्याला जशा प्रकारचा शेप घ्यायचा असेल तशा प्रकारचा आपण घेऊ शकतो. जर तुम्हाला याच्यामध्ये हाताने गोल करता येते तर करू शकता तुम्ही चाकूने. तर हे आपण एकदम बर्फी टाईप आपण याला कट करत आहे. तर अशा पद्धतीने मी हे सर्व तुकडे करणार आहे छोटे छोटे. छोटी मोठी साईज तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठेवू शकता. एकदम आपण पेढ्याचा आकार देत आहे याला. तर पाहू शकता तुम्ही मस्त असे पीसेस केलेले आहे. मी मीडियम पीसेस केलेले आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा छान असे मस्त मिठाईसारखे आपले पीसेस तयार झालेले आहे. तशा पद्धतीने आपण सर्व तुकडे करून घेणार आहे छोटे छोटे पीसेस. तर चला मग, तर मी एक मस्त असा मोठ्या गंज घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपला नॉर्मल पाणी घेतलेलं आहे आणि हे चुन्याच्या पुड्या आहेत. हे सुकं पावडरसुद्धा मिळते डब्यामध्ये, तर मी हे ओला आहे तर मी याच्यामध्ये 2 पुड्या ॲड करणार आहे चुन्याचे. हे तंबाखू वगैरे खातात लोक, तेच आपण यूज करणार आहे. तर आपल्याला नॉर्मल पाणी घ्यायचं आहे. जेवढे आपले पेठा आपण कापून घेतलेला आहे, कट केलेला आहे, तेवढे आपले भिजले गेले पाहिजेत, एवढं पाणी आपल्याला घ्यायचं आहे. तर मी याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे पूर्ण चुना. तर फटाफट करून घ्यायचं आहे आपल्याला मस्त. हे बघा छान असा मी मस्त मिक्स केलेला आहे चुना याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये आता पेठा टाकून घेऊ आपण. आपल्याला याला 4 ते 5 घंटे ठेवायचे आहे. तुम्ही ओव्हरनाईटसुद्धा ठेवू शकता जर तुमच्याजवळ वेळ असेल तर. तर मी फटाफट बनवणार आहे. तर याला 4 घंटे मस्त भिजत घालायचं आहे आपल्याला चुन्याच्या पाण्यामध्ये. तर आपल्याला एवढं डीप करायचं आहे की आपले सर्व पेठा त्याच्यामध्ये ऑब्झर्व झाला पाहिजे, एवढं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर हे बघू शकता तुम्ही, मी पूर्ण पेठा याच्यामध्ये ॲड करत आहे आणि याला मी झाकण ठेवून 4-5 घंट्यासाठी असंच मुरत देणार आहे. तर आपण याला झाकून ठेवू, नंतर 4-5 घंटे झाल्यानंतर बघू.
तर याला पूर्ण असं दाबून घ्यायचा पाण्यामध्ये फटाफट आणि रेस्ट करायसाठी आपण ठेवून देणार आहे 4 घंट्यासाठी. तर चला 4 घंट्यानंतर भेटू. हे बघा 4 घंटे झालेले आहे आणि मी चुन्याच्या पाण्यामधून पूर्ण पेठा काढून घेतलेला आहे. 6 ते 7 पाणी मी याचा यूज केलेला आहे. मस्त स्वच्छ धुवून घेतलेला आहे. जोपर्यंत आपल्याला चुन्याचं पाणी वाईट दिसत आहे तोपर्यंत मस्त असा वॉश करून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यामुळं आपल्याला कळस असा पेठा लागणार नाही आणि चुन्याचा पाणी जो राहते ते पूर्ण आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर आपल्याला पाण्याची काहीच कंजूसी करायची नाही. तर आपल्याला याला बॉईल करायचं आहे. तर चला आपण फटाफट बॉईल करून घेऊ. तर मी कढईमध्ये मस्त पाणी घेतलेलं आहे, अर्धी कढई पाणी घेतलेलं आहे. याच्यामध्ये मस्त उकळी आल्यानंतर पेठा ॲड करून घेत आहे. हे बघू शकता पूर्ण मी पेठा याच्यामध्ये ॲड केलेला आहे आणि याला 20 ते 25 मिनिट मस्त असा बॉईल करून घ्यायचा आहे. तर झाकण ठेवून 25 मिनटं बॉईल करून घेऊ. पाहू शकता 25 मिनटं झालेले आहे, मस्त बॉईल होत आहे. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि पेठा पूर्ण बाहेर काढून घ्यायचा आहे. तर चला फटाफट काढून घेऊ. तर आपला मस्त असा बॉईल झालेला आहे. पाहू शकता तुम्ही पेठा एकदम मस्त मऊसुद्धा नाही आहे आणि एकदम हार्डसुद्धा नाही आहे, मीडियम आपला बॉईल झालेला आहे. बघू शकता अशा पद्धतीने सर्व काढून घ्यायचं आहे. आणि याच कढईमध्ये मी शुगर सिरप बनवणार आहे. तर फटाफट काढून घेत आहे. तर मी सर्व पेठा काढून घेतलेला आहे आणि त्याच कढईमध्ये मी 1 किलो साखर घातलेली आहे आणि याच्यामध्ये 2 गिलास पाणी ॲड करणार आहे. पाहू शकता मी 2 गिलास पाणी ॲड केलेलं आहे आणि मस्त याला उकळी घ्यायची आहे. पहिल्यांदा गॅस ऑन केलेला आहे. साखर जे आहे तो पूर्ण विरघळल्यानंतर आपण याच्यामध्ये 2-3 ड्रॉप मी एसेन्स टाकत आहे आणि अर्धा टीस्पून इलायची पावडर टाकत आहे. तर बघू शकता मस्त असा बॉईल झालेला आहे आपला सिरप आणि मी याच्यामध्ये इलायची पावडर घातलेली आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला पेठा घालायचा आहे आणि यालासुद्धा आपल्याला 25 ते 30 मिनिट मस्त बॉईल करून घ्यायचा आहे. तोपर्यंत मस्त याच्यामध्ये पेठ्यामध्ये सिरप ऑब्झर्व होणार आहे. तर आपण 25 मिनिटं याला अशीच उकळी घालणार आहे. तर पूर्ण पेठा मी याच्यामध्ये ॲड केलेला आहे आणि मिक्स करणार आहे आणि याला झाकून मी 25 ते 30 मिनिट मस्त बॉईल करून घेणार आहे. पूर्ण सिरप याच्यामध्ये ऑब्झर्व होईपर्यंत आपल्याला बॉईल करायचं आहे. तर हे बघा मस्त 25 ते 30 मिनटं झालेले आहे आणि सिरपसुद्धा याच्यामध्ये ऑब्झर्व झालेला आहे. पाहू शकता तुम्ही थोडासा सिरप याच्यामध्ये बाकी आहे आता. तर आपल्याला हे ठेवायचंच आहे थोडासा सिरप. आता याच्यामध्ये आपल्याला 2 भागामध्ये डिवाईड करून घ्यायचा आहे पेठा.
तर मी हे काढून घेणार आहे. हे बघा, मी दोन भागामध्ये डिवाईड केलेला आहे. थोडासा मी एका पॅनमध्ये ॲड केलेला आहे आणि थोडं कढईमध्येच ठेवलेलं आहे. तर याच्यामध्ये मी ऑरेंज कलर ॲड करून घेणार आहे अर्ध्या भागामध्ये आणि याला मिक्स करून घेणार आहे. हे बघा, छान असा मस्त कलर मिक्स झालेला आहे. याच्यामध्ये तुम्ही केसरसुद्धा टाकू शकता. तर हे बघा, तुम्ही काही सिरप याच्यामध्ये आहे तो ऑब्झर्व होऊन जाणार आहे कलर आणि सिरप. तर आता दुसरा आपण पार्ट घेऊ. आता मी हे पॅनमध्ये ग्रीन कलर ॲड करणार आहे. तर आपण जे याच्यामध्ये ग्रीन कलर ॲड करत आहे ना, तो खूप छान कलर येतो. याच्यामध्ये आपल्याला कोटिंग कोकोनट पावडरची सुद्धा करायची आहे. तर हे मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला. खूप छान असा कलर दिसतो. दोन्ही कलरमध्ये खूप छान कलर आहे. तुम्हाला जो आवडत असेल तुम्ही तो कलर घेऊ शकता. जर नसेल आवडत तर पांढरा शुभ्र बी पेठा खूप छान दिसतो. तर चला मिक्स करून घेऊ आपण. हे बघा, दोन्ही कलर किती छान दिसत आहे. आता सध्या गरम आहे आणि याच्यामध्ये सिरप आहे. आपल्याला 10 मिनिटे याला असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे, कारण की याच्यामधला सिरप याच्यामध्ये ऑब्झर्व होणार आहे. मस्त रसभरी आपली आजची मिठाई तयार होणार आहे. तर चला मी एका प्लेटमध्ये तुम्हाला आता सजून दाखवणार आहे. तर आता याच्यामध्ये 10 मिनटं वेट, 10 मिनटं झालेले आहे. पाहू शकता मस्त मी एका प्लेटमध्ये आजची पेठेची रसभरी मिठाई तयार केलेली आहे. बघू शकता तुम्ही. तर मी दोन्ही याला मस्त अशी सजवलेली आहे. एका ग्रीन कलरला मी कोकोनट पावडरने डेकोरेट केलेला आहे आणि ऑरेंज कलर तर खूप छान दिसत आहे. बघू शकता तुम्ही, मस्त अशी आजची आपण घरी 300-400 रुपयाची मिठाई घरीसुद्धा आपण आज बनवून बघितलेली आहे. किती छान अशी रसभरी मिठाई आपण घरीसुद्धा बनवू शकतो. आवडली की नाही तुम्हाला आजची रेसिपी तर मला नक्की कळवा तुम्ही. एकदम सोपी पद्धत आहे मिठाई बनवायची आणि रसभरी मिठाई आपली एकदम मस्त बनलेली आहे. मी एक काप कापून दाखवते तुम्हाला. हे पाहू शकता मस्त अंदरपर्यंत जुसीला बनलेला आहे आपली आजची मिठाई. मी हे दुसरा सुद्धा तुम्हाला एक काप करून दाखवते. त्याच्यामध्ये सुद्धा रस अंदरपर्यंत गेलेला आहे आणि एकदम टेक्स्चर सुद्धा खूप छान मार्केटसारखा आलेला आहे. हे बघू शकता मस्त असा रसभरा आजची आपली मिठाई तयार झालेली आहे. तर नक्की एक वेळा घरी बनवून बघा आणि ट्राय करा आणि खाण्याला सुद्धा ती एवढीच टेस्टी आहे जेवढी आपण बनवायला आपल्याला वेळ लागलेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करणं बिलकुल विसरू नका. अशा झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा आणि एन्जॉय करत राहा. तर भेटू अशा नवनवीन रेसिपीसोबत. तर आनंदी राहा, सुखी राहा. तर भेटू दुसऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.